आजच्या व्हिडिओमध्ये आपण वन लायनर घेणार आहोत ना, हे वन लायनर खूप इम्पॉर्टंट आहे, ते तुम्ही लिहून ठेवायचे आहे तुमच्या नोटबुकमध्ये, जे की तुमच्या पोलीस भरती असो, सरळ सेवा एक्झाम असो की TCS पॅटर्नची एक्झाम असो, कोणती पण एक्झाम असो, तुमच्यासाठी हा जे वन लायनरचे प्रश्न आहे हे खूपच इम्पॉर्टंट ठरणार आहे होणाऱ्या आगामी येणाऱ्या परीक्षेसाठी. तर तुम्हाला व्हिडिओ काय करायचा आहे, फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. 4 ते 5 मिनिटामध्ये जे काय वन लायनर आहे फटाफट मी वाचून तुम्हाला या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी बघा, फ्लड वॉच इंडिया ॲप 2.0 कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने लॉन्च केलेली आहे? ही जी फ्लड वॉच इंडिया ॲप आहे ही केलेली आहे कोणत्या मंत्रालयाने? तर जलशक्ती मंत्रालयाने ही ॲप लॉन्च केलेली आहे. त्यानंतर बघा, ICC men's T20 world cup 2024मध्ये एकूण किती संघाचा समावेश आहे? तर किती संघाचा समावेश आहे T20मध्ये ICC मेन्समध्ये? तर टोटल तुम्ही जर बघितलं या ठिकाणी तर 20 संघाचा समावेश आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये कोणता नवीन देश सामील झाला आहे? तर आंतरराष्ट्रीय सौर संघटनेचं जे मुख्यालय आहे तर ते आहे गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सौर संघटनेचं मुख्यालय आहे. आणि त्यामध्ये माल्दोव्हा हा जो देश आहे हा नुकताच आंतरराष्ट्रीय सौर संघटनेचा नवीन देश म्हणून सामील झालेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय प्रदूषण दिवस कधी दिवस म्हणून साजरा केला जातो? राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, तर हा 2 डिसेंबर रोजी साजरा करण्यात येतो, राष्ट्रीय नियंत्रण प्रदूषण दिवस. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघा समोरचे, या ठिकाणी ऑल इंडिया पोलीस बँड स्पर्धा 2024 जी आहे ती कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली आहे? तर जी ऑल इंडिया पोलीस बँड स्पर्धा आहे 2024ची, तर ती आयोजित करण्यात आली होती नागालँड या राज्यात. कोणत्या राज्यात? नागालँड या राज्यात. त्यानंतर नेक्स्ट आहे, शिगमो महोत्सव भारतातील कोणत्या राज्यात सेलिब्रेट करला जातो? तर शिगमो महोत्सव कुठे? गोवा या ठिकाणी सेलिब्रेट करला जातो. त्यानंतर महाराणा प्रताप टुरिस्ट सर्किट बघा, महाराणा प्रताप टुरिस्ट सर्किट कोणत्या राज्यात विकसित करण्यात आले येणार आहे? तर राजस्थान राज्यात विकसित करण्यात येणार आहे. महाराणा प्रताप राज करेगा राजपूत, यानी की महाराणा प्रताप सर्वात जास्त जे वर्चस्व आहे ते कोणत्या ठिकाणी होतं त्यांचं? राजस्थान या ठिकाणी. त्यामुळं महाराणा प्रताप टुरिस्ट सर्किट जे आहे ते कोणत्या ठिकाणी प्रस्थापित करण्यात येणार आहे? राजस्थान या ठिकाणी. त्यानंतर मुसद ही जी गुप्तहेर संघटना आहे ही कोणत्या देशाची आहे? मुसद, तर बघा भारताची तुम्ही जर गुप्तहेर संघटना बघितली, रॉ आहे, RAW raw आहे, आणि एक कोणती रे IB आहे. IB ही IB जी राहते ना ही देशाअंतर्गत काम करते आणि रॉ जी आहे ही देशाबाहेर काम करते. म्हणजे की रॉचे काही एजंट असतात ते आपले पाकिस्तानमध्ये, चीनमध्ये, बांगलादेशमध्ये, नेपाळमध्ये असे वेगवेगळ्या देशामध्ये रॉचे जे गुप्तचर एजंट आहे ते त्या ठिकाणी राहते. तर ही जी आहे ही भारताची रॉ ही गुप्तचर संस्था आहे. तसेच मुसद ही जी गुप्तचर संघटना आहे ही कोणाची आहे? तर ही आहे इस्रायल या देशाची. त्यानंतर समोरचं बघा, 2024मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर मिथुन दादाला दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आलेला आहे 2024चा मिथुन चक्रवर्ती. आता या ठिकाणी समोरचं बघा, पोलीस बँड जी मुंबई पोलीस बँडची जी स्थापना आहे ती कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? तर मुंबई पोलीस बँडची स्थापना करण्यात आलेली आहे 1936 साली. कधी? 1936 साली, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर इंटरपोलचं मुख्यालय कुठे? तर लिओना स्वित्झर्लंडमध्ये इंटरपोलचं मुख्यालय. लिओना स्वित्झर्लंडमध्ये इंटरपोलचं मुख्यालय हे लक्षात ठेवायचं आहे. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, इंटरपोलची जे मुख्यालय आहे ते लिओना स्वित्झर्लंडमध्ये आहे, तर इंटरपोलची जी स्थापना आहे ती केव्हा झालेली आहे? त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघा, आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला DG म्हणून कोणाची निवड झालेली आहे? आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला DG म्हणून ले जनरल साधना सक्सेना नायर यांची नेमणूक झालेली आहे आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला म्हणून. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे शेवटचे, मुंबई पोलीस बँड दिवस कधी सेलिब्रेट करण्यात येतो? तर 18 डिसेंबरला मुंबई पोलीस बँड दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानंतर बांदीपूर जे राष्ट्रीय उद्यान आहे ते कोणत्या राज्यात आहे? तर ते केरळ राज्यात आहे. अशा प्रकारे आपण कमी वेळेत जे आहे 3 ते 4 मिनिटात आपण या ठिकाणी 30 ते 40 पॉईंट या ठिकाणी तुमचे वन लाईनरचे कव्हर करून घेतलेले आहे. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.